मित्रांनो शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय एकतीस वा थर्टी वन कोणी चॅनलला ना नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा जास्तीत जास्त जणांना शेअर करा कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा ओम नवनाथ आहे नमा मछिंद्रनाथाय नमा अलक निरंजन आहे नमा कानखनाथ आहे नमा गोरक्षनाथ आहे नमा जे नवनाथांचे नऊ नावं आहे त्याच्यापैकी कुठलंही एक कमेंट्स नक्की करावा माझा आत्मविश्वास वाढवावा श्री गणेशाय नमो नम हा आध्याय एकतीस कृष्णागर राजपुत्राची कथा त्याची तपश्चर्या कामविकारा वश होऊन कृष्णगरा सापत्य मातेने बोलावून नेले पण तो तिला झेडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकवायचे नाही आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्त जाऊन निज राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महलात येईल तेव्हा तू उठूच नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर अब्रू जाऊ लागली तर जगून काही करायचे नाही असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावा याचा घात गाठला होता पण मी त्यास बळी पडले नाही या वास्तव आपणास हेच सांगवायचे आहे आपल्यामागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करायचे आहे असे भाषण ऐकून राजा क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाके मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल रहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली आणि त्याप्रमाणे भुजावती सुवर्णमंचकावर निजली तिने अन्न उदक स्नान वगैरे कर वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिल्यावर थोड्या वेळाने शमशांगर राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे भुजावती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही पण ती मनचकावर स्वस्त निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावतीच्या महालात गेला तिथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निघण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता ढळाढळा रडू लागली त्यावेळी राजास तिचा कळावळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले व तंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय असे असल्यास मला सांग मात्र मग तो कोण का असे ना पहा त्याची मी काय अवस्था करून टाकतो ती अगे तू माझी पटराणी असे असता तुझंकडे वाकडी नजर करणाऱ्याला कोणाची छाती झाली तू मला नाव सांग याच वेळेस त्यास मारून टाकतो राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजावतीस किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माजला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या मालात आला व माझ्यावर हात धरून मजवर बलात्कार करावयास पाहत होता माझी काम शक्ती कर असे तो मनात एक आदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पडत पडत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगणे पळाले एखादाची जेम तेम महालात आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चालेन असा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार या अवस्था आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदाची या असल्या जाचातून आपला एकदा शेवट त्याचा मुखचंद्र पाहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच मोट ते दुःख सहन करून राहिले मोठमोठ्याला हिंसाक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल याची धास्ती मी राहिली होती म्हणून अजूनपर्यंत वाचले नाही तर केव्हाची आत्महत्या करून घेतली असते भुजावतीचे ते भाषण ऐकून राजा शिका आग लाग आग झाली जणू काही वडवानळच पेटला की काय असे त्याला भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जाळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकास आज्ञा केली ती आज्ञा होताच सेवक मुलास शमशानात घेऊन गेले ते तेथे नेल्याची बातमी सेवकांनी परत येऊन राजास सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राज्यात जाऊन विनवले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दुतांनी त्यांनी निष्ठूर होऊन त्या चवाट्यावर नेऊन सुवर्णांच्या चौरंगावर बसवले हो त्याचे हातपाय बांधून टाकले ही बातमी थोड्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्या समयी शेकडो लोक त्यास पावयास आले कित्येक बदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवे ना इकडे आग्गेप्रमाणे सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला असा तो अवस्थेत पडलेला पाहून लोक गेले कित्येकांनी सागर राजात दुषून दिले त्यावेळी गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गावात आले होते ते सहज त्या ठिकाणी आले येथे कसली गडबड आहे हे पावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकात मिसळले तेथे -ते गोरक्षनाथाने कृष्णांगरास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतदृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोषी मुलाचा हा घात केल्यामुळे त्याने ते दोघही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावा रूपास आणावे म्हणून त्याने मच्छेंद्रनाथास सांगितले तर त्यांनी कृष्णांगरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्यांचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नाथपथांत सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णांगर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना तो म्हणाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊ त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी सर्व विद्युत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवू व त्या व्याभिचारी राणीची जी दशा करायची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयोगतेने राजाचे मन वळवून त्याच्यापासून याला मागून घ्यावे घेऊन जाऊन या दिला मग ते उभयता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपाळास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत असे राजाला निरोप सांगण्यास पाठवला राजास निरोप कळताच परमा आनंद झाला व जे हरी हरास वद्य ते योगी आज अन्यायशी भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीस पुढे जाऊन त्याच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली त्या राजवाड्यात नेऊन सुवर्णांच्या षोडपचाराने आणि हात जोडून त्यांच्या समोर तो उभा राहिला काय आज्ञा आहे ती कळवण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतका आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले तो असून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाही मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे उलटतो धनी व तुम्ही त्यांचे सेवक असे होऊन तुम्हास त्याला खांद्यावरून घेऊन फिरवावे लागेल हे ऐकून मच्छिंद्रनाथास त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही याची चौकशी तुला कशाला पाहिजे मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग त्यास चौरंगासुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले तेथे त्याचे हातपाय तळवले येथे असे शंका येते की जती निर्जीवात सजीव करतात असे असता याची अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याच्या गैनिनाथ निर्माण केला होता मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्याची स्थिती ठेवून कार्यभाग करून घ्यावायचा होता गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगास ठेवून आपल्या अरण्यात गेले तेथे त्यांनी ते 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 एक गुहा पाहिली ते दोघंही त्यात शिरले त्यांनी चौरंगीस त्यांची थे थे परीक्षा पाहण्याचा केला मग एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या योगाने गुहात अंधार पडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावलीत ते तिघही बसले होते तेथे चौरंगीस नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास आज्ञा केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करेन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील तर काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करील व थे ठेवी तेथे राहील नंतर त्याने त्या दोघास विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथे माझा नित्य समाचार घेत जा इतके मला दान दिले माझे कल्याण होईल ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेत नेऊन ठेवले त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावरून पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करायची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील या वास्तव फार सावधगिरीने राहिले पाहिजे आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला आणि त्याचा जप करावयास सांगितला त्यावेळी गोरेक्षनाथाने त्यास एक फळं दिले आणि भक्षून हरण करून मंत्राचा जप कराशे तप कर नजर ठेव जीवाचे रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझ्याकडे लवकर येऊ असे चौरंगीस सांगून गोरक्ष गुहे बाहेर निघाला तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेट दिली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाऊन राहून राहत जाईल परंतु तेथे फळे ने नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवत जा त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको अशी चामुंडे साधण्या करून गिरणार पर्वती आले त्या आज्ञामुळे चामुंडा माता गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत होती शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहण्यास सांगितले होते बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याची फळे खाण्याचे राहून गेले तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला नजर चुकू नये म्हणून अंग सुद्धा हलवीत नसे त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर कृष होऊन त्याच्या हाडांचा सांगाडा मात्र उरला अशा रीतीने चौरंगनाथ तपश्चर्या करीत बसला होता अशी ही कथा नवनाथ भक्तीसार कथा अमृत अध्याय एकतीस व्यातली होती तर मी ती तुम्हाला श्रवण करवली मला अशी आशा आहे आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा जय श्री नवनाथ हाय नमहा